रामकृष्ण हरी. नामाचा महिमा जाणे शंकर, जना उपदेशी विश्वेश्वर, वाराणसी मुक्तिक्षेत्र राम नामे करुणी. रामनामाचं किंवा कुठलंही नामस्मरण हे माणसाला तारत असतं, कुठल्याही संकटातून वाचवत असतं. समुद्र मंथनाच्या वेळी ज्यावेळेला विष निघालं, हलाहले कंठ निळाच साजे, ते विष ज्यावेळेला शंकराने प्राशन केलं त्यावेळेला शंकराच्या सर्व अंगाचा दाह झाला होता आणि तो दाह शमण्यासाठी, शांत होण्यासाठी शंकर महादेवांनासुद्धा राम नाम घ्यावं लागलं आणि तो दाह त्यांचा शमला. अशा पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेला आपण नामस्मरण घ्यायचं सोडतो किंवा नामस्मरणच घेत नाही, त्यावेळेला ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तुम्ही कुठेही जा, कितीही व्रत करा, कितीही ग्रंथ उलते पालते करा, कितीही तीर्थाटन करा, पण तुम्हाला नाम तुमच्या मुखात नसेल तर ते सगळं शून्य आहे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवनकळा. हाच अनुभव तुकाराम महाराजसुद्धा आपल्याला सांगत असतात. मग नाम कधी घ्यावं? तर नाम घेण्याचं असं कुठलं बंधन नाही. काम करताना, उठता बसताना, जेवताना, इकडं तिकडं फिरताना कुठेही तुम्ही नाम घ्या, नामस्मरण का करा, प्रतिदिन सेवन करा, एवढाच एक त्यासाठी बंधन आहे. एक दिवसही तुम्ही चुकवू नका. चंद्र आपण बघतो, चंद्राकडं त्याचं तेज पाहिलं की आपण प्रफुल्लित होतो. मग ह्या चंद्राकडं पाहिल्यावर आपल्याला आनंद होतो. चंद्राच्या किरणाने चंद्रकांत मणीसुद्धा पाझरतो. ज्याप्रमाणे नामाच्या स्मरणाने भक्ताच्या हृदयात अमृत स्त्रवण होते, असं हे नामाचं महत्त्व आहे. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. म्हणजे नाम साधना जर तुम्ही केली, माऊली म्हणतात, तर तुम्हाला जगामध्ये कुठलीच गोष्ट अशक्य नाही. सगळ्यांना एक उदाहरण माहीत आहे, भक्त प्रल्हाद. भक्त प्रल्हादचे पिता होते हिरण्यकश्यपू आणि ब्रह्मदेवाकडून त्यांना वरदान मिळालं होतं अजिंक्य राहण्याचं. पण हा भक्त प्रल्हाद आईच्या गर्भात होता तेव्हापासूनच त्याच्यावरती नामस्मरणाचा किंवा एक देवतांचा प्रभाव पडलेला होता. त्यामुळं तो नारायण नारायण करायचा. मग त्याला किती त्रास दिला त्याच्या पित्याने, कढईमध्ये टाकलं, डोंगरावरून ढकललं आणि शेवटी तुझ्या खांबात आहे का देव, तर आहे. आणि त्यातूनच ते नरसिंह प्रकट झाले आणि हिरण्यकशिपूचा वध केला. म्हणजे हे नामस्मरण फक्त भक्त प्रल्हाद नामस्मरण करत होता, बाकी कुठली पूजा विधी काहीच करत नव्हता. तरीसुद्धा ज्याला वरदान आहे पिता, तो सुद्धा मृत्यू पावला. नामाचा प्रभाव किती आहे. ऐशी तुझी सुलभ भक्ती, तरी अवघेची भक्ती का न करती. देव म्हणे भाग्ये विन माझी भक्ती, न घडे निश्चित उद्धवा. म्हणजे उद्धवाला सुद्धा नामस्मरणामुळं श्रीकृष्णाला जवळ करावं लागलं. आणि हेच माऊली आपल्याला वारंवार हरिपाठामध्ये सांगत असतात की तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की तुमचा मृत्यू जरी आला तरी समोर, तरी त्यालासुद्धा म्हणजे त्या नियतीलासुद्धा हात टेकायला लागतील जर तुम्ही नामस्मरण करत असाल तर. म्हणजे नामस्मरणामुळं नुसतं आयुष्याचं कल्याण असं होतं नाही, तर निगेटिव्ह गोष्टी आपल्यापर्यंत येत नाहीत आणि जरी आल्या तरी आपला एखादा ॲक्सिडेंट होऊ शकतो, आपल्याला नुसतं खरचटतं, पण आपला जीव जाऊ शकत नाही. आणि हे थोतांड नाही किंवा अंधश्रद्धा नाही. यासाठी तुम्ही हरिपाठात या आणि हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.